नमस्कार मंडळी, आजच्या धकाधकीच्या जीवनात कोणालाही वेळ नसतो, त्यामुळे प्रत्येकजण विकतचं धूप आणतात. त्यामध्ये अतिशय केमिकल असतात जे आपल्या आरोग्यासाठी खूप घातक असतात. त्यामुळे आज मी इथे घरच्या साहित्यामध्येच आयुर्वेदिक असा धूप तयार केलेला आहे जो आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहेच, त्याचबरोबर घरातील सगळी निगेटिव्हिटी त्याच्यामुळे दूर होते, पॉझिटिव्ह असं वाटतं आणि मन प्रसन्न होतं. कोणत्याही पूजेसाठी तुम्ही हा धूप वापरू शकता. यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे लागणार आहे ती म्हणजे फुलं. तुम्ही निर्माल्याची फुलं घेऊ शकता किंवा कुठल्याही देवाला घातलेले हार घेऊ शकता. गाडीला वगैरे आपण हार घालतो किंवा दरवाजाला तोरण लावतो, ती तोरणाची फुलं जरी घेतली तरीसुद्धा चालू शकतो. आंब्याची पानं याच्यामध्ये घातली तरीसुद्धा चालू शकतं. पहिल्यांदा सगळ्यात अगोदर ह्या निर्माल्याच्या फुलं जी असतात त्याची की नाही अशा पाकळ्या काढून घ्यायच्यात आणि खालचा जो जाडसर भाग असतो ना तो काढून टाकायचा आहे. फक्त आपल्याला इथे पाकळ्याच घ्यायच्या आहेत. आता या सगळ्या फुलांच्या मी इथे पाकळ्या काढून घेते. आपल्या इथे सगळ्या फुलांच्या पाकळ्या काढून झालेल्या आहेत. आता ह्या फुलांच्या पाकळ्या तुम्ही उन्हामध्ये गरम करून घेऊ शकता, म्हणजे 1-2 तास जरी उन्हात ठेवले तरी ह्या अगदी कुरकुरीत होतात, ह्याचा रंगही बदलत नाही. पण तुम्हाला जर आता वेळ नसेल आणि पटकन तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही ह्या कढईमध्ये गरम करून अगदी कुरकुरीत अशा करून घेऊ शकता. आता हे साईडला ठेवूया. त्याचबरोबर आता इतर मी साहित्य काय काय घेते ते दाखवते. इथे मी लवंग घेतलेली आहे, भरपूर लवंग घ्यायची आहे, जेवढी जास्त घ्याल तेवढी त्याचा वास मस्त येतो. त्यानंतर इथे मी तमालपत्र घेतलेलं आहे, एक 2-3 अशी पानं घेतली आहेत आणि त्याचे अर्धे अर्धे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तमालपत्रामुळे आणि लवंगामुळे आपल्या घरातली सगळी निगेटिव्हिटी दूर होते आणि हे आयुर्वेदिक मसाल्याचे साहित्य असल्यामुळे त्याच्यामुळे आपल्या आरोग्याला काही हानी होत नाही. त्याचबरोबर इथे भीमसेनी कापूर घेतलेला आहे. हे मोठे मोठे असे तुकडे असतात ह्याचे भीमसेनी कापुराचे. आयुर्वेदिक कापूर आहे आणि हा आरोग्यासाठी पण खूप चांगला आहे. त्याचबरोबर इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही अख्खे 1-2 चमचे तांदूळ घेतले तरीसुद्धा चालू शकतो. गाईचं साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्या नारळाची जी शेंडी असते ना ती घ्यायची आहे. आणि इथे मी ना हा होमाचा पुडा घेतलेला आहे. कोणत्याही पूजा साहित्याचं दुकान असतं ना त्याच्यामध्ये होमाचा पुडा द्या म्हटलं की हा देतात. ह्याच्यामध्ये खूप आयुर्वेदिक अशा वनस्पतीचे तुकडे असतात. हे बघा या प्रकारे हा असा पुडा मिळतो आणि हा फार महाग नाही आहे, स्वस्त मिळतो अगदी. त्यामुळे हे जर घातलं तर अगदी आयुर्वेदिक आपलं हे धूप तयार होतं. आता हे आयुर्वेदिक धुपासाठी लागणारं बेसिक साहित्य आहे जे आपल्याला लागतंच, ह्याच्यावरतीच धूप तयार होतो. पण याबरोबर तुम्ही गुलाब पाणी किंवा अत्तर किंवा कवडी ऊद याचासुद्धा इथे वापर करू शकता. आता गॅसवरती मी कढई गरम करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये फुलांच्या पाकळ्या पहिले घालून गरम करून घ्यायच्यात. आपण उन्हामध्ये इथे वाळवलेल्या नाही आहेत. उन्हात जर वाळवायच्या असतील तर 1-2-3 तास तुम्ही उन्हामध्ये कडक अशा ठेवल्या तर त्या अगदी कुरकुरीत होतात आणि त्याचा कलर बदलत नाही. या प्रकारे आता मला वेळ नाही आहे म्हटल्यानंतर मी भरकन या कढईमध्ये मीडियम गॅसवरती सतत हलवत एक 5 मिनटं या भाजून घेतलेल्या आहेत. एक 5 मिनटं या भाजून घेतल्या की नाही याचा जरासा कलर बदलतो. आणि काय करायचं, मीडियम गॅसवरतीच भाजायच्या, म्हणजे त्या लवकर भाजल्या जातात, त्याच्यात काही मॉइश्चर असेल ते सगळं निघून जातं.
हे बघा, आता अगदी अशा कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा, मात्र कढईमध्ये एक 5 मिनटं तसेच ठेवायचे. आता एक 5 मिनटं कढईत ठेवली, त्याच्यानंतर मी इथं डिशमध्ये हे फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. आता सगळ्यात अगोदर आपल्याला ह्या मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायच्यात. मिक्सरमध्ये आता या फुलांच्या सगळ्या पाकळ्या घालायच्या आणि अगदी बारीक अशा ग्राइंड करून घ्यायच्या, त्याची पावडर अगदी व्हायला पाहिजे. या प्रकारे हे ग्राइंड करून घ्यायच्यात. आता मिक्सरमधनं मी हे ग्राइंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं ह्याची पावडर मी करून घेतलेली आहे. आता ह्या होमाच्या पुड्यामधलं की नाही मी अर्धा होमाचा पुडा इथे घेते. आपल्याला किती धूप करायचं आहे त्या अंदाजानुसार इथे घ्यायचं आहे तुम्हाला हे साहित्य. आणि इथे मी जे नारळाची शेंडी ना ती अशी कात्रीने कट करून घेते, कारण ती मिक्सरमध्ये पूर्णपणे लगेच बारीक होत नाही, त्याच्यामुळे अशी कट करून घ्यायची. तुम्ही नारळाच्या शेंडीच्या ऐवजी तुम्ही इथे लाकडाचा भुसा वगैरे असेल तर तो सुद्धा घेऊ शकता. या प्रकारे आता हे बारीक कट करून घ्यायचं आणि आता हे सगळं मिक्सरमध्ये पुन्हा ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता आपण ज्या फुलांच्या पाकळ्या ग्राइंड करून घेतलेल्या आहेत त्यामध्येच आता हा होमाचा पुड्यातलं साहित्य आणि नारळाच्या शेंडी जी आपण कट करून घेतली ती घालायचं आणि मिक्सरमधनं पुन्हा बारीक असं ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे तांदळाचं पीठ 2 चमचे मी घातलेलं आहे आणि इथे लवंग घातलेली आहे. इथल्या कुठल्याही गोष्टीला काही असं प्रमाण नाही आहे, कमी जास्त काहीही चालू शकतं. तमालपत्र जे आहे की नाही ते सुद्धा असं बारीक जरा असं तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते मिक्सरमध्ये चांगलं बारीक होतं. इथे लहान मिक्सरचं भांडं वापरलं आहे, म्हणजे सगळे साहित्य जे आपण घेतलेले आहेत ते चांगले बारीक व्हावेत म्हणून. मोठ्या भांड्यात ग्राइंड केलं की लवकर ते ग्राइंड होत नाही. आता मी पुन्हा एकदा हे मिक्सरमधनं फिरवून घेतलं आहे आणि बारीक असं करून घेतलं आहे. आता सगळ्यात शेवटला ह्याच्यामध्ये कापूर घालायचा आहे. इथे मी भीमसेनी कापूर वापरला आहे, त्याच्यामुळे असे मोठे मोठे ह्याचे तुकडे, त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घालायचे. तुम्ही नॉर्मल असलेला तो कापूरसुद्धा वापरू शकता, पण हा भीमसेनी कापूर आहे ना, हा आयुर्वेदिकदृष्ट्या खूप चांगला असतो, आरोग्याला चांगला आहे आणि घरातली निगेटिव्हिटी याच्यामुळे पूर्णपणे दूर होते. शक्यतो हा आयुर्वेदिक कापूर वापरा. त्यानंतर हे पुन्हा मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचं. सगळ्यात शेवटला कापूर घालायचा, म्हणजे ह्याला वास खूप छान राहतो आपला शेवटपर्यंत. आता पुन्हा हे मिक्सरमधनं पुन्हा ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि सगळं जे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतले ते चाळणीने इथे चाळून घेणार आहे. म्हणजे आपल्याला अगदी बारीक अशी पावडर पाहिजे, जाडसर असं नको आहे. जाडसर जर असेल तर त्याचे धूपकांडे आपल्याला चांगल्या करता येत नाहीत, त्यामुळे या प्रकारे हे चाळणीने, बारीक चाळणीने अगदी चाळून घ्यायचं, म्हणजे त्याचं चांगलं पीठ असं पडतं. आता मी हे चाळणीवरती सगळं चाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही धुपाची आपली बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी बारीक अशी पावडर आपल्याला हवी, म्हणजे आपल्या धूपकांड्या व्यवस्थित करता येतात. आणि जे चाळून वरती जाडसर राहिलेलं आहे ते पुन्हा मिक्सरमधनं एकदा ग्राइंड करून घ्यायचं. आता हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा चाळून घेतलेलं आहे. चाळल्यानंतर जे वरती जाडसर भाग उरलेला असेल तोही टाकून द्यायचा नाही. एखाद दिवशी संध्याकाळी त्याच्यावरती तूप आणि कापूर घालून तुम्ही धुपासारखं घरभर फिरवू शकता. आता पूर्णपणे हे चाळून घेतलेलं आहे आणि धूपकांडी करण्यासाठी आपल्याला छान अशी ही पावडर तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मी ऊद घातलेला आहे. ऊद म्हणजे आपला लोबोंचा ऊद घाला किंवा गुगुळ ऊद घाला किंवा जो दगडी ऊद मिळतो ना तो खलबत्त्याने असा कुटून बारीक करून घालायचा. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतो. त्याचबरोबर इथे मी अत्तर घातलेलं आहे. कोणत्याही तुमचा जो वास तुम्हाला आवडत असेल अत्तराचा, चंदनाचा असेल किंवा रातराणी असेल तो अत्तर घालायचं. त्याचबरोबर तूप आहे ना, साजूक तूप जे आपण घेतलेलं ते मी गरम करून घेतलेलं आहे आणि पातळ करून ह्याच्यामध्ये घालायचं. हे सगळे जिन्नस व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचे. आपण इथे तूप घातल्यामुळे हे मिश्रण ओलसर असं होतं. आपण इथे ओली धूपकांडी तयार करतोय. आता जे तूप आपण घेतलेलं ते सगळं मी इथे गरम करून ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर अगदी कोरडं वाटत असेल तर तुम्ही साजूक तूप जरासं वाढवू शकता, पण इथे साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. आणि त्यानंतर या प्रकारे त्रिकोणी असे मी हे दाबून गोलसर असे त्रिकोणी करून घेते. म्हणजे आपण धूप ज्याप्रमाणे त्रिकोणी असतो की नाही त्याप्रमाणे लांबटसर असं त्रिकोणी करून घ्यायचं. जसं दाबत जाऊ ना तसं त्याचं तयार होत जातं आपल्याला. तुम्ही कुठल्याही शेपमध्ये किंवा छोट्या वाटीच्या शेपमध्ये सुद्धा करू शकता, पण याप्रमाणे जर केलं ना तर ते पटकन वाळतं आणि पेटवताना चांगलं पेटलं जातं. तुम्ही बघू शकता आता मस्त आपलं हे इथे धूप तयार झालेलं आहे. अगदी विकतच्या धूपसारखंच हे धूप तयार होतं. फक्त विकतचं आपण जेव्हा धूप आणतो तेव्हा त्याचा वास हा खूप सुगंधी असतो. ह्याचा वास आपला होम आपण केल्यानंतर घरामध्ये कसा वास येतो नाही का, त्याप्रमाणे हा वास येतो. पण ह्यामुळे अतिशय पॉझिटिव्ह असं वाटतं, निगेटिव्हिटी सगळी घरातली निघून जाते आपल्या, खूप पॉझिटिव्ह वाटतं. आपण घरामध्ये कुठल्याही कार्यक्रमासाठी होम वगैरे केलेलं असतो त्यावेळेला जी पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते ना तीच ह्याच्यामध्ये असते. त्यामुळे असं हे आयुर्वेदिक धूप आणि हे केमिकल विरहित असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी अतिशय चांगलं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी 3 तुम्हाला इथे धूप कांड्या बनवून दाखवलेल्या आहेत. याच प्रकारे आता उरलेल्या सगळे धूप मी इथे करून घेतलेले आहेत. अगदी आपण देऊ त्याप्रमाणे आकाराप्रमाणे ते बनत जातात. मी इथे त्रिकोणी उभटसर असा आकार दिला आहे, म्हणजे आपल्याला धूप व्यवस्थित लावता येतो. एक अर्धा तास मी हे धूप वाळवून घेतले आणि त्यानंतर आता हे तुम्हाला धूप लावून दाखवते. हे बघा, या प्रकारे हे धूप असे लावले की आपण त्रिकोणी आकार दिल्यामुळे ते छान असे पटकन लागले जातात. या प्रकारे वरती निमुळता असा आकार दिलेला आहे. थोडेसे पेटल्यानंतर हे असे शांत करायचे. मस्त असा हा धूप चालू राहतो आणि खूप धूरसुद्धा ह्याच्यातनं छान येतो. मुख्य म्हणजे ह्याच्यामध्ये आपण मसाल्याचे पदार्थ जे घातलेले आहेत, लवंग आणि तमालपत्र, त्यामुळे की नाही आपल्या घरातली निगेटिव्हिटी सगळी निघून जाते. खूप पॉझिटिव्ह वाटतं, मन प्रसन्न होतं. कुठल्याही देवीची पूजा करणार असाल, लक्ष्मीपूजन करणार असाल, गौरी गणपती असेल किंवा संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेला आपण जेव्हा दिवा लावतो त्यावेळेला तुम्ही ही एक धूपकांडी घरभर फिरवू शकता, शांत वाटतं. आणि केमिकल विरहित आरोग्यदायी आयुर्वेदिक हा धूप असल्यामुळे आपल्या आरोग्यावर याचा काही दुष्परिणाम होत नाही. त्यामुळे विकतचे केमिकलवाले धूप घेण्यापेक्षा घरच्या घरी निर्माल्याच्या फुलापासून आणि घरातल्या चांगल्या आयुर्वेदिक सामानापासून हे धूप तयार केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच आपण प्रसन्न चित्ताने कुठलीही पूजा करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर चॅनलवर बघत असाल तर Subscribe करा आणि फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.